तारीख 3 फेब्रुवारी 2026, वेळ रात्री 10 वाजता. निशांत खत्री हे आपल्या दिनक्रमानुसार लोकलमधून आपल्या घरी परतत होते. चर्चगेटच्या दिशेनं जाणारी लोकल त्यांनी पकडली. लोकलच्या डब्यात होणारे वाद काही तसे नवे नाहीत. त्या दिवशी त्यांच्याही डब्यात दोन प्रवाशांमध्ये काहीतरी क्षुल्लक कारणावरून वाद झाला. वाद इतका टोकाला गेला की त्यातला एक जण लोकलमधून थेट खाली रेल्वे रुळावर उतरला, खालून दगड उचलला आणि लोकलवर भिरकावला. पण हा दगड निशांत खत्री यांना लागला, ज्यात खरं तर निशांत यांचा या घटनेशी घडलेल्या वादाशी काहीही संबंध नव्हता. त्या प्रवाशांना भिरकावलेला दगड थेट निशांत यांच्या डोळ्यावर लागला आणि रक्तस्राव सुरू झाला. निशांत यांना गंभीर दुखापत झाली. या घटनेचं CCTV footage देखील समोर आलंय. दुर्दैवाची बाब अशी की निशांत यांनी गंभीर दुखापत झाली असतानाही त्यांना तत्काळ वैद्यकीय सुविधा प्राप्त होऊ शकली नाही. निशांत यांनी रेल्वे प्रशासनावरती काही गंभीर आरोप केलेत. त्यांच्यासोबत नेमकं काय घडलं हे त्यांच्याच तोंडून ऐकूयात.
मी कामावरून सुटलो 10:10, 10:10पर्यंत. साकीनाकावरून मेट्रो घेतली, अंधेरी स्टेशनला गेलो. अंधेरी स्टेशनवरून 10:40ची ट्रेन होती, चर्चगेट फास्ट, ती मी घेतली.
हं,
ट्रेनमध्ये चढलो, मी बसलो माझ्या सीटवर. दरवाजाच्या राईट साईडला सीट असते ती. बांद्रा स्टेशन आलं. एका माणसाचं आणि कोणाचं तरी त्याच्या अगोदर भांडणं झालं असणार गाडीमध्ये, दोघां जणांचं कोणाचं तरी. बांद्रा स्टेशन आलं की त्यात एका माणसाने ट्रॅकवर उतरला, तिकडनं त्याने दगड घेतले
हं,
आणि आतमध्ये येऊन दगडफेक केली. ज्याचं भांडणं त्याला तर काय कोणाला काय झालं नाही. तो दगड माझ्या डोळ्याला लागला,
हं.
माझा पूर्ण डोळा फुटला.
मग त्याच्यानंतर मदत वगैरे स्टेशनवर का कुठे?
दादा, ट्रेनमध्ये माझा पूर्ण डोळा फुटला, रक्त निघत होतं. एवढे लोक होते ट्रेनमध्ये, कोणी मदत नाही केली.
हं,
एकाने पण पकडलं नाही मला, त्या माणसाला पण नाही पकडलं, चेन पण नाही उघडली.
हं, हं, हं,
ट्रेन चालू झाली. चालू ट्रेनमधून मी एकटा उतरलो आहे. तुम्ही तिकडची CCTV footage बघू शकतात.
हं, हं.
चालू ट्रेनमधून एक डोळा घेऊन मी खाली उतरलो.
तिकडे एका RPFवाल्यांनी मला पकडलं आणि त्यांनी मला पूर्ण प्लॅटफॉर्म चालवला या कॉर्नर ते त्या कॉर्नरपर्यंत. त्यात रक्त पूर्ण माझं निघालं. तिकडनं स्टेशन मास्टरच्या ऑफिसमध्ये घेऊन गेला.
हं,
तिकडे मला एक तास बसवून ठेवलं.
हं,
मी तिकडे रडलो, भिका मागले की मला तुम्ही पहिलं हॉस्पिटलला न्या.
हं,
ते बोलतात मला की नाही, जोपर्यंत स्टेशन मास्टर नाही येणार आणि काय मेमो मेमो काहीतरी नाही देणार तोपर्यंत आम्ही काय करू शकत नाही.
हं. हो, हो. हं, हं, हं. मग तुम्हाला कुठल्या रुग्णालयात नेलं होतं म्हणजे?
कुठे नाही नेलं. माझे भाव आले ना जेव्हा तिकडे, तेव्हा त्या लोकांनी मला बसवलं ॲम्ब्युलन्समध्ये, बोलले की आपण हॉस्पिटलला जाऊया घेऊन.
हं, हं,
त्या पोलीसवाल्यांनी सांगितलं की तुम्हाला गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागेल.
हं, हं, हं,
बाबा हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले.
हं,
तिकडे एक पण डॉक्टर अवेलेबल नव्हता.
हं,
तिकडच्या वॉर्डबॉयनी माझी ड्रेसिंग केली.
हं,
ड्रेसिंग म्हणजे फक्त क्लीन केलं आणि टिटनसचं इंजेक्शन दिलं.
हं,
आणि ते स्वतः बोलले की इकडे आमची उपचार नाही होणार,
हं,
इकडे काही ट्रीटमेंट नाही होणार, तुम्ही याला प्रायव्हेटमध्ये घेऊन जावा, आमच्याकडे इकडे डॉक्टर नाही आहे, असं बोलून त्यांनी हात वरती केले.
हं.
मग तिकडनं माझे भाव मला इकडे हिंदुजामध्ये घेऊन आले आणि इकडे माझी सर्जरी केली रात्री.
ओके.
माझा पूर्ण डोळा जो आतला आयबॉल आहे तो पूर्ण उघडला आहे, तो पण आतून स्टिच केला त्यांनी.
हं. ओके.
दादा, कुठल्याही प्रकारामध्ये माझं कोणाशी काही भांडणं नव्हते.
हं.
मी तर माझ्या घरी जात होतो.
ठीक आहे, ठीक आहे. जास्त नको बोलू तुम्ही.
तर डॉक्टरांनी तर काय सांगितलं, डोळ्यांनी दिसेल परत की काय?
कधी नाही दिसणार डॉक्टर बोलले. माझा एक डोळा नेहमी गेला, परमनंटली गेला, मी कधी बघू शकणार नाही.
निशांत खत्री यांनी त्यांच्यासोबत घडलेली आपबीती मांडली आहे. गेल्या काही दिवसांपासून लोकलमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. यातच डोळ्यावर इतका मोठा आघात झाल्यावर प्रशासन तातडीची वैद्यकीय मदत न देता जर इतका वेळखाऊपणा करत असेल तर सर्वसामान्यांनी नक्की बघायचं तरी कोणाकडे, असा प्रश्न उपस्थित होतोय. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.